नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आदित्य गवळी स्वागत करतो आपलं Towards Agriculture या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओजमध्ये आपण सॉईलचा आणि लँग्वेज कम्युनिकेशन स्किल्सचा पेपर बघितला. सॉईलचं आपलं बऱ्यापैकी सा पन्नास ते साठ टक्के मी दिलेले जे मोस्ट प्रोबेबल क्वेश्चन होते त्यापैकी क्वेश्चन्स आले आणि काही चेंज झाले. चेंज असे झाले की डायरेक्ट म्हणजे जे एक्सेप्ट नव्हते त्या टाईपचे क्वेश्चन्स त्या ठिकाणी आले. थोडा सिलेबस जो तुमचा सिक्स डीन कमिटीच्या अंतर्गत चेंज झालेला आहे त्याचा त्या ठिकाणी इफेक्ट जाणून येत आहे. तर असे काही क्वेश्चन्स होते त्यात ते कधी एक्सेप्ट नव्हते केले येतील म्हणून, असे दोन तीन क्वेश्चन होते. मोस्ट ऑफ the स्टुडंटचा खूप चांगल्यापैकी पेपर गेलात आणि बऱ्याच जणांनी कमेंटसुद्धा केला, कॉलसुद्धा केला की तुमच्यामुळे खूप चांगला पेपर गेला आणि नेक्स्ट सब्जेक्ट्सचे पण पेपर द्या. त्यामुळे आपण आज काल लँग्वेजचा दिला, बघू आता तो पण कसा जातो. आणि आज आपण हॉर्टिकल्चरचा पेपर देत आहोत, फंडामेंटल ऑफ horticulture. फंडामेंटल हॉर्टिकल्चरचा सिलेबस तोच आहे, फक्त त्या ठिकाणी त्याचं क्रेडिट जे ते वाढवलं आहे. म्हणजे तो पहिले वन प्लस वनचा होता, आता टू प्लस वनचा केला. म्हणजे तुम्हाला चार मार्काला नसून तर आठ मार्काला त्याचे क्वेश्चन्स येणार आहे. तर त्या ठिकाणी थोडं जास्त लिहिण्याची गरज आहे. त्यामुळे तुम्हाला काही असे क्वेश्चन दिले आहे ज्यामधून म्हणजे तुमचा जवळपास साठ ते सत्तर टक्के पोर्शन कव्हर होतो. यामध्ये मी प्रत्येक चॅप्टरवर कोणकोणते प्रश्न विचारू शकतात हे प्रश्न एक एक क्वेश्चनमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे त्या चॅप्टरमधले तुम्ही जर ते पॉईंट कव्हर केले तर त्या ठिकाणी क्वेश्चन कसाही आला तर तुम्ही त्याचं उत्तर लिहू शकता. अशा रीतीने क्वेश्चन्स तयार केले आहे. जसं की सॉईलला आपण केले होते, क्वेश्चन फिरून आला पण त्याचं उत्तर तुम्ही लिहू शकत होता. तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे याचा, define horticulture and give scope and importance of horticulture and and future opportunities. हा असा प्रश्न बनू शकतो. त्यानंतर त्यानंतर क्वेश्चन नंबर सेकंड आहे तुमचा, define horticulture and importance of horticulture crops in human nutrition, function of fruit and vegetable in human nutrition. मग एक तर फंक्शन विचारतील किंवा मग इम्पॉर्टंट विचारतील. त्यानंतर क्वेश्चन नंबर थर्ड आहे तुमचा, define unfruitfulness and factor leading in unfruitfulness. हा एक तुमचा बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला गेला आहे. त्यानंतर आहे तुमचा क्वेश्चन नंबर चार, define plant propagation and explain merit and demerits of sexual or asexual method. म्हणजे या ठिकाणी एकतर तुम्हाला सेक्शुअलचे विचारतील किंवा असेक्शुअलचे विचारतील, त्यामुळे दोन्ही तुम्ही प्रिपेअर राहणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये ज्या मेथड्स आहे ग्राफ्टिंगच्या, त्यानंतर मायक्रो प्रोपोगेशन, त्यानंतर सॉफ्टवूड कटिंग, हार्डवूड कटिंग, ह्या जेवढ्या काही मेथड्स आहे त्या तुम्ही करून ठेवा. मी या क्वेश्चनमध्ये दिलेल्या नाही आहे, पण त्या केल्या तर तुम्हाला फायदा होईल. जर बायचान्स त्याच्यावर क्वेश्चन आला तर तुम्ही लिहू शकता. त्यानंतर पाचवा क्वेश्चन आहे तुमचा, define high density planting and advantages and disadvantages of high density planting.
त्यानंतर सहावा क्वेश्चन आहे तुमचा, what is kitchen gardening and enlist advantages of kitchen gardening and explain design of kitchen gardening. एक तर ॲडव्हान्टेजेस विचारतील किंवा मग डिझाईन ऑफ किचन गार्डनिंग विचारतील. आणि सध्या आठ मार्काला क्वेश्चन यायचं म्हटल्यावर दोन्ही पण विचारू शकता. बाय चान्स तुमचा यामध्ये ए बी पॅटर्नसुद्धा हॉर्टिकल्चरचा पेपर यावर्षी नवीन येऊ शकतो. क्वेश्चन नंबर सात, enlist different planting system of orchard and explain any one. ज्या तुमच्या पाच ते सहा त्या प्लांटिंग सिस्टम आहे त्यातल्या त्यापैकी पहिल्या दोन ते तीन तुम्ही परफेक्ट करून ठेवणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरच जास्त विचारलं जातं. त्यानंतर आठ नंबरचा आहे, what is lawns and explain detail methods of lawn. Lawns and लॉनच्या method ह्या खूप करणं गरजेचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नाईन आहे तुमचा, enlist climatic and soil factors for growing fruit orchard and write detail any one. एकतर तुम्हाला सॉईलचे फॅक्टर विचारतील आणि नाही तर मग क्लायमेटचे विचारतील. क्लायमेटमध्ये त्या ठिकाणी रेनफॉल, टेम्परेचर वगैरे याच्यावर जास्त डिटेल विचारले जातात, त्यामुळे तेवढे ते करून ठेवा. पी वाय क्यू मी तुम्हाला ग्रुपवरती सेंड करतो, त्यात ते बघून घ्या. त्यानंतर क्वेश्चन दहा आहे तुमचा, write in detail training and pruning, write in brief of any one. हा क्वेश्चनमध्ये मित्रांनो एकतर याचा डिफरन्स बिटवीन विचारतील किंवा मग याच्या मेथड्स आहे. शक्यतो ट्रेनिंगच्याच जास्त विचारते, ओपन सेंटर, सेंटर लिटर त्या मेथड्स करून ठेवा. आणि शेवटी जो आपला प्रुनिंग आहे त्याच्या पण मेथड्स करून ठेवा. ॲज अ इंग्लिश तरी तिथं जमलं पाहिजे. शक्यतो डीपमध्येच करा दोन्हीच्या मेथड, कारण ह्यावेळेस डीपमध्ये विचारण्याचे चान्सेस जास्त आहे. म्हणजे क्वेश्चन कसाही आला तर तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता, अशा रीतीने मी तुम्हाला हे क्वेश्चन दिलेले आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर अकरा आहे तुमचा, what is plant growth regulator and give detail role of P G R in horticulture crop. हा most of the time question आलेला आहे, त्यामुळे याला करूनच जा. त्यानंतर क्वेश्चन बारावा आहे तुमचा, describe brief method of irrigation in horticulture crop. या जेवढ्या काही मेथड दिलेल्या आहे तेवढ्या सगळ्या करून जा, कारण त्या ठिकाणी कधी कधी डिस्क्राईब ऑलसुद्धा दिलं जातं. त्यानंतर क्वेश्चन तेरावा आहे तुमचा, write different criteria for classification of horticulture crops with example. हा प्रत्येक वेळेस क्वेश्चन येतो आणि याचं विथ एक्झाम्पल तुम्हाला आन्सर करणं खूप गरजेचं आहे. विथ एक्झाम्पल सगळे पाठ करा. त्यानंतर क्वेश्चन चौदावा आहे तुमचा, why selection of site is essential and give criteria for selecting the site of an orchard. तर हा एक त्या ठिकाणी महत्त्वाचा क्वेश्चन आहे, हा सुद्धा डिटेल करा. त्यानंतर क्वेश्चन नंबर पंधरा आहे तुमचा, enlist different types of garden and describes them in brief. त्यानंतर हॉर्टिकल्चरमध्ये शॉर्ट नोट्स जास्त विचारल्या जातात. एक दोन प्रश्न त्याचे, एक किंवा दोन प्रश्न शॉर्ट नोट्सवर सुद्धा असतात. तर शॉर्ट नोट्सचे मी तुम्हाला काही पॉईंट दिले आहे, ते पॉईंट तुम्ही करून जा, जेणेकरून तिथं लिहिता येऊ शकतं. पहिलं तुमचं ॲरोमॅटिक अँड मेडिसिनल क्रॉप, दुसरं बहार ट्रीटमेंट, तिसरं स्पेसिस अँड कंडिमेंट्स, चौथं टाईप्स ऑफ सीड डॉर्मन्सी, पाचवं आहे तुमचं मेथड्स ऑफ फर्टिलायझर ॲप्लिकेशन, सहावं आहे तुमचं राईट डिफरंट horticulture प्रॅक्टिसेस. तर एवढे तुमचे क्वेश्चन्स असू शकतात. या बाहेरचेही काही प्रश्न विचारतील, असं नाही की यातले सगळे येतील, या बाहेरचे पण थोडेफार चेंज होत राहतात प्रश्न, म्हणून दुसरा बाहेरचा अभ्यास सुद्धा करणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण मी हे क्वेश्चन तुम्हाला यासाठी देतोय की तुम्हाला काहीतरी सोपं जावं किंवा ज्यांचे विषय निघू नाही शकत त्यांना आणि अभ्यास करायचं फार त्यांना जिवार येते, त्यांनी एवढे क्वेश्चन करून गेले तर विषय तरी ॲज it is त्यांचा निघन असं मी सांगू शकतो. पण तुमचं ध्येय जर टॉप मारणं असेल किंवा मग स्कोरिंग करणं असेल तर तुम्हाला याच्याऐवजी आणखी जास्त अभ्यास करण्याचा पण गरज आहे. असं नाही की शंभर टक्के हेच प्रश्न विचारतील, याच्या व्यतिरिक्त आणखी सुद्धा विचारू शकता. पण हे जर क्वेश्चन करून गेलात तुम्ही तर निदान तुम्ही विषय तरी बॅक लागणार नाही, एवढी गॅरंटी मी देतो तुम्हाला. तर ओके, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला याची मदत होईल.